श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय पंचवीसावा। श्री गणेशाय नमः। जय जयाजी शुद्धयोगी मुनी, तुची तारक शिरोमणी, साक्षी येतसे अंतकरणी, बोधिला माते परमार्थ। तया त्रिविक्रम भारतीसी दाविले रूप प्रत्यक्षेसी, पुढे कथा वर्तली कैसी, ते निरोपावे दातारा। सिद्ध म्हणे ऐक बाळा, श्री गुरुची अगम्य लीळा, सांगता होय बहुकाळा, साधारण सांगतसे। पुढे वर्तले अपूर्व ऐक, ऐक शिष्या नामधारक, विदुरा नाम नगर एक, होता राजा यवनवंशी। महाक्रूर ब्रह्माद्वेषी, सदा करी जीवहिंसी, चर्चा करवी ब्राह्मणासी, वेद म्हणवी आपणा पुढे। विप्रांसी म्हणे तो यवन, जे का असती विद्वजन, आपुल्या सभेसी येऊन वेद सर्व म्हणावे। त्यांते देईन द्रव्य बहुत, सर्वांमध्ये मान्यवंत, जे कोण सांगतील वेदार्थ, विशेष त्यांसी पूजा करू। ऐसे ऐकुनी ज्ञानी जन, नेनो म्हणती वेद आपण, जे कोण असती मतिहीन, कांक्षा करीती द्रव्यावरी। जाऊनी तया म्लेंछा पुढे, वेदशास्त्रे वाचिती गाढे, म्लेंछा मनी असे कुडे, ऐके अर्थ यज्ञकांडाचा। म्हणे विप्र यज्ञ करीती, पशुहत्या करणे रीती, आम्हा म्लेंछांते निंदिती, पशुवधिती म्हणोनिया। येणे परी ब्राह्मणांसी, निंदा करी बहुअसी, योग्यता ज्या द्विजवरासी, अपार द्रव्य देता होय। वेदशास्त्री निपुण, द्रव्यावरी ठेवूनी मन, भेटते जाहले त्या यवना, वेद म्हणती त्या पुढे। येणे परिवर्तमानी, वर्तत असता एके दिनी, मंदभाग्य विप्र दोनी, येऊनी भेटले रायासी। वेदशास्त्र अभिज्ञाती, तीन वेद जाणो न म्हणती, तया यवना पुढे कीर्ती, आपली आपण सांगाती। विप्र म्हणती रायासी, कोणी नाही आम्हा सरसी, वाद करावया वेदांसी, नसती चारी राष्ट्रांत। असती जरी तुझ्या नगरी, त्वरित येते पाचारी, आम्हा सवे वेदचारी, चर्चा करवी त्या द्विजांसी। राजा म्हणे समस्तांसी, चर्चा करा तुम्ही यांसी, जे जिंकिता तर्केसी, अपार द्रव्य देऊ म्हणे। ऐकोनिया ज्ञानीजन, म्हणो लागले त्या यवना लागून, ऐसी योग्यता आहे कवन, जे यांते परभा पराभविजे।
आम्हामध्ये हेची श्रेष्ठ विप्र दोन्ही महासुभट याते करोनिया प्रगट मान द्यावा महाराजा. आरूढ होऊनी हस्तिवरी मिरवा म्हणे आपुले नगरी नवती विप्र यांचे सरी हेची राजे विप्रांचे. महातामसी ते ब्राह्मण द्विजांते करुणी दूषण राजे म्हणविती आपण तया यवन राज्यात. ऐसे असता वर्तमानी विप्र मंदा मदांधे व्यापुनी राजा पुढे जाऊनी विनविताती तयांसी. अमुचे मनी बहु आर्ता करे वाद वेदशास्त्रार्था निरोप द्यावा जाऊ आता विचारू तुझ्या राष्ट्रात. जरी मिळेल एखादा नरू तया सवे चर्चा करू न मिळे तैसा द्विजवरू जयपत्र घेऊ गावोगावी. राजा म्हणे तयांसी जावे राष्ट्रा त्वरितेसी पराभवावे ब्राह्मणांसी म्हणून निरोप देतसे. गावोगावी हिंडती जयपत्रे लिहून घेती ऐसे कवना असेल शक्ती तया सन्मुख उभा होय. समस्त नगरे हिंडता गेले तया दक्षिणपंथा भीमातीर असे ख्याता कुमसी ग्राम उत्तम. तेथे होता महामुनी त्रिविक्रम भारती म्हणोनी त्यासी येती वेदतिनी अनेक शास्त्री अभिज्ञ तो. महामुनी कीर्तिवंत म्हणून सांगती जनसमस्त ऐकती द्विज मदोन्मत गेले तया मुनिपासी. जाऊनी म्हणती तयासी त्रिवेदी ऐसे म्हणविसी चर्चा करावी आम्हासी अथवा द्यावे हरिपत्र. विप्रवचन ऐकोनी म्हणतसे त्रिविक्रम मुनी आम्ही नेनो वेद तिनी अथवा नेनो वेद एक. जरी जाणतो वेदशास्त्र तरी का होतो अरण्यपात्र वंदन करीते राजे समस्त तुम्हा सादृश भोग भोगितो. नेओ नेनो म्हणून अरण्यवासी वेष धारिला असे संन्यासी आम्ही भिक्षुक तापसी तुम्हा समान नव्हे जाना. ऐकोनी मुनीचे वचन तवका आले ते ब्राह्मण आम्हा सवे वाद कोण करणार ऐसा भूमंडळी. हिंडतालो सकळ राष्ट्र आम्हा समान नाही नर म्हणून दाविती जयपत्र असंख्यात परियेसा. अनेक परी ब्राह्मणांसी सांगे मुनी विनयेसी ऐकती ना द्विज महाद्वेषी मागती जयपत्र आपुले. त्रिविक्रम महामुनी विचार करी आपुले मनी यांते न्यावे गाणगाभुवनी शिक्षा करणे द्विजांते. विप्र मदांधे व्यापिले अनेक ब्राह्मण धिक्कारिले यांते उपाय करणे भले म्हणून योजना करीतसे. त्रिविक्रम म्हणे त्या ब्राह्मणांसी चला गाणगापुरासी तेथे देईन तुम्हासी जयपत्र विस्तारे. तेथे असते आमचे गुरु तयांपुढे देईन पत्र निर्धारू अथवा तुमच्या मनीचा भारू करू शमन म्हणती देखा. ऐसी निगुती करुनी निघाला त्रिविक्रम महामुनी सवे येती विप्रदोनी आंदोलिके बैसोनिया.
पातले तया गाणगापुरा जे का स्थानी श्रीगुरुवरा रम्यस्थान भीमातीर वास नृसिंह सरस्वती। नमन करिता मुनीश्वरा ते उठविले श्रीगुरुनाथे अलंगोनी करुणावसरे पुसता जाहला वृत्तांत। श्रीगुरु पुसती यतीश्वरासी आले ती कवन कार्यासी विस्तारुणी आम्हासी निरोपावे मुनीश्वरा। श्री गुरुवचन ऐकोनी सांगतसे त्रिविक्रम मुनी मदोन्मत विप्रदोनी आले असती चर्चेसी। वेदशास्त्रादी मीमांसे म्हणती चर्चा करू हर्षे वेदचारी आपुले जिघ्या जिह्याग्री वसे म्हणती मूढ विप्रदोनी। जरी न कराल चर्चा आम्हासी पत्र मागती हरी ऐसी अनेक परी तयांसी सांगता न ऐकती उन्मत। म्हणून आला तुम्हाजवळी तूची स्वामी गुरुमौळी तुझे वाक्य असे बळी तेने परी निरोपावे। मुनिवचन ऐकोनी श्री गुरु बोलती हर्षवदनी आले होते विप्रदोनी त्यांते पुसती वृत्तांत। श्री गुरु म्हणती विप्रांसी आला तुम्ही कवन कार्यासी वाद काय असे आम्हासी काय लाभ येणे गुणे। आम्ही तापसी संन्यासी आम्हा हारी जित सरसी काय थोरीव तुम्हासी जय होता यती सवे। श्री गुरुवचन ऐकोनी बोलते झाले विप्रदोनी आलो पृथ्वी हिंडोनी समस्त विप्र जिंकित। नवे कोणी सन्मुख वेदचर्चा परान्मुख म्हणून पत्रे अनेक काढोनिया दाखविली। येणे रीती आम्हासी पत्र देता का सायासी कोप आला त्रिविक्रमासी घेऊन आला तुम्हा जवळी। जरी असेल साभिमान तुम्हासहित दोघे जण वेदाशास्त्रादी का व्याकरण चर्चा करा म्हणती विप्र। आम्ही जाणो वेदचारी नवती कोणी आम्हासरी तुम्ही दोघे यतीश्वरी काय जाणाल वेदांत। श्री गुरु म्हणते विप्रांसी गर्वे नाश समस्तांसी देवदानवादिकांसी गर्वे मृत्यू लादला जाना। कवन जाणे वेदांत ब्रह्मादिका न कळे अंत वेद आदि अनंत गर्व वाया तुका करिसी। विचारिसी आपुले हित तरी सांडिजे सर्व भ्रांत काय जाणसी वेदांत चतुर्वेदी म्हणविसी. श्री गुरुवचन ऐकोनी गर्वे दाटले बहुमनी जाणो आम्ही वेद तिनी सांग संहिता परियेसा. येणे परी श्रीगुरुसी बोलती ब्राह्मण गर्वेसी सिद्ध म्हणे नामधारकासी अपूर्व पुढे वर्तले. चारही वेदांचे आद्यंत श्री गुरु ब्राह्मणासी निरोपित सांगेन ऐका एकचित्त म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे विप्र आत्म प्रशंसा नाम पंचविंशोऽध्यायः। श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु। श्री गुरुदेव दत्त। श्री गुरुदेव दत्त। श्री गुरुदेव दत्त।